मी कुणाचीच मदत घेतली नाही असं म्हणणारा माणूस तुम्ही कधी बघितलाय? निदान मी तरी नाही बघितला. मदत आणि विसरणं यांचं एक विचित्र नातं असतं. घेतलेली मदत विसरून जाणं आणि नाकारलेली मदत दीर्घकाळ लक्षात ठेवणं हा माणसाचा स्वभावच असतो. आयुष्यात थोडं मागे वळून बघा. ज्यांनी तुम्हाला मदत केली आणि ज्यांनी ती नाकारली असे चेहरे आठवून बघा. नाकारणारे चेहरे चटकन तुमच्या डोळ्यासमोर येतील. मदद एक ऐसी घटना है, मदद एक ऐसी घटना है, करे तो लोग भूल जाते हैं और ना करे तो लोग याद रखते हैं. अनामिक. मदत देणे आणि मदत घेणे व्यवहार हा नेहमीच चाले. मदत देणे आणि मदत घेणे व्यवहार हा नेहमीच चाले. मदतीविना जगणे कुणाला ना कधीही शक्य झाले. मदत देणारा महत्त्वाचा की घेणारा? खरं तर दोघेही महत्त्वाचे. कारण घेणारा आहे म्हणून देणारा आहे हे जितकं खरं तितकंच देणारा आहे म्हणून घेणारा आहे हेही खरं असतंच की. तुम्ही करा वा ना करा ती, तुम्ही करा वा ना करा ती मदत ऐसी गोष्ट असते. विसरणे अन मदत यांचे घट्ट जणू नातेच असते. मदत आणि आठवण यांचं एक घट्ट नातं असतं. कारण केलेली मदत विसरली जाते, नाकारलेली मदत लक्षात राहते. म्हणजेच काय, आपल्या आठवणीमध्ये ते काही ना काहीतरी राहतंच. मदत करता तुम्ही जयाला सहज तो विसरून जाई. मदत करता तुम्ही जयाला सहज तो विसरून जाई. नाकारिता अन तुम्ही तया लक्षात ती नक्कीच राही. मदत करता तुम्ही जयाला सहज तो विसरून जाई. नाकारिता अन तुम्ही तया लक्षात ती नक्कीच राही. आणि तो म्हणजे कोण, तर तो म्हणजे तुम्हीही असू शकता. आजवर तुम्हाला अनेकांनी महत्त्वाच्या क्षणी काही मदत केलेली असते. आठवून बघा, त्याची कधीतरी तुम्हाला आठवण येते का? स्वैर रूपांतर अनिल खडके आणि सादरीकरण. Mobile number nine eight two two zero zero four two four two.